आता आता आताशी अर्धा पाऊण तास वेस्टेज घालून या अधिकाऱ्याने ही मशीन आता सरळ ठेवायला सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी हे झोनल होते. कोठे कोलते तो?
हा.
हा, कोलतेल घ्या, कोलतेल घ्या. हा, हे पहा, आता आता कस काय ठेवली?
या तुमचा
हे आम्ही आम्ही तुमचे दुश्मन नाही.
या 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 तुम्ही या इथे या, चला.
आता कस काय ठेवली इथे इथे आता तुम्ही मशीन सोयीची कस काय ठेवली?
हो, किरकिर नका लावू ना यार, उगा टाइमपास नका करू.
ए तू भाई चुप चुप, नीट बोल.
काय करत होते आता लोक?
तुम्ही इकडे या ना सर.
आता कस काय?
हा, किती पैसे घेतले तुम्ही?
पैसे किती पैसे घेतले?
कोणाकडून पैसे घेतले? उलट्या सुलट्या मशीन ठेवता.
हो, होऊन जाईल.
अरे होऊन जाईल. किती वाजले?
म्हणजे दोन ठिकाणी योग्य मशीन लावले, तिसऱ्या ठिकाणी चुकीची मशीन लावता का तुम्ही?
मी साडेसहाला आलेले, अर्धा तास वेस्ट घातला तुम्ही.
खाली खाली पट्टा मतदान आहे, कोण काम
एक मिनिट सर.
हे का नोकऱ्या करते, काय करते हे?
आता कस काय तुम्ही सोयीच्या ठेवून राहिले? व्हिडिओ घेतात.
थांबा सर जी.
मशीन उलट्या ठेवून राहिले.
तुम्हाला तिथं ट्रेनिंग दिली नव्हती का तहसीलला?
अर्धा तास वेस्ट घातला त्यांनी. तहसीलदार बोलले तरी तो करायला तयार नाही आणि कोणते करायला तयार नाही.
कधी कधी आता किती वेळ झाला?
आता कसं काय करायला?
तुम्हाला ट्रेनिंग दिली नव्हती का?
ओ बोलते, इकडे या, इकडे या.
चुका का?
आ- आता कस काय ठेवाले? आता तुमचं बरोबर होतं ना पहिले?
तुम्हाला पहि- पहिलं सांग- सांगितलं होतं मी तसं तसं ठेवलं.
हे हे बरोबर होतं ना तुमचं पहिले?
पहि-
आता कस काय करायला तुम्ही हे सांग. आता चुकीचं कोण करायले?
नाही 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 नाही. प- पहिलं म्हणलो तुम्हाला ऍडजस्टमेंट करून घेऊ आपण.
मला उत्तर द्या, उत्तर द्या मला. तुम्ही काय सांगितलं होतं हे बरोबर आहे.
डाव्या साईडला
हे व्हॅलिड युनिट मुळे आम्ही असं ठेवलं.
हा सर.
आता मला त्याचं उत्तर द्या.
पहिल्यांदा लावलं आपण, पण समजा त्यांचं म्हणणे कंपार्टमेंटमध्ये डाव्या साईडला ठेवा.
हा, चला चला.
चला चला, वेळेचं हे आता घ्या.